बातमीपत्राच्या या भागामध्ये आपलं स्वागत. राज्य शासनाच्या विविध कल्याणकारी योजनेतून निराधारांना पेन्शनरूपी अनुदान दिलं जातं. मात्र गेले सात महिने हे अनुदान मिळालं नसल्यानं त्यावर अवलंबून असणाऱ्या लाभार्थ्यांची अवस्था बिकट झाली आहे. याबद्दल शिवसेना ठाकरे गटाच्या करवीर तालुक्यातील कार्यकर्त्यांनी तहसीलदार स्वप्नील रावडे यांना जाब विचारला. येत्या दहा दिवसात प्रलंबित अनुदान लाभार्थ्यांना मिळालं नाही तर शिवसेना स्टाईलनं आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलाय. राज्य शासनाच्या वतीनं संजय गांधी श्रावणबाळ योजनेतून निराधारांना दरमहा दीड हजार रुपये अनुदान दिलं जातं. मात्र ई केवायसी, आधार लिंकिंग यासह विविध कारणं देत ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून अनुदान वितरित केलेलं नाही. याबद्दल शिवसेना ठाकरे गटाचे करवीर तालुका प्रमुख राजू यादव यांनी कार्यकर्त्यांसह करवीर तहसीलदार कार्यालयावर धडक मारली. तहसीलदार स्वप्नील रावडे यांना जाब विचारला. येत्या दहा दिवसात थकीत अनुदान लाभार्थ्यांना मिळावं, अन्यथा शिवसेना स्टाईलनं आंदोलन छेडलं जाईल असा इशारा त्यांनी दिला. यावेळी पोपट दांगड, अवधूत साळोखे, राहुल गिरोले, दीपक पोपटानी, संदीप शेळके, सुहास डोंगळे, दीपक रेडेकर यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.